नमस्कार मित्रांनो, आत्ताच झालेल्या मुंबईमध्ये उसाटणे बिंजोड शर्यतीत रणजित निंबाळकर सर यांचा हिंदकेसरी सर्जाची हार झाली आहे. पण मित्रांनो, ही हार का झालेली आहे ह्याचं कारण समोर आलेलं आहे. चला तर आपण हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज उसाटणे बिंजोड शर्यतीमध्ये आपल्या हिंदकेसरी सर्जाचा पेहरा होता नाशिकचा सर्जा. मित्रांनो, हा नाशिकचा सर्जासुद्धा चांगल्या स्पीडने पळतो. मागेच ह्या नाशिकच्या सर्जाने आपल्या हिंदकेसरी बकासूरची गाडीसुद्धा बिंजोडला मारली होती, असा हा सर्जा. तर मित्रांनो, आज काय झालं, आज का गाडी हरली? आपण आज ही शर्यत बघितली असणार. आपला हिंदकेसरी सर्जा खूप स्पीडने पळत होता, तो नाशिकच्या सर्जाला ओढत होता. पण नाशिकचा सर्जा का पळाला नाही त्याचंच कारण सांगतो. तर मित्रांनो, जेव्हा हे शर्यतीसाठी जात होते तेव्हा नाशिकच्या सर्जाला ठसका लागला होता पायाला, त्यामुळे थोडं थोडं लंगडत होता. तरीही तो बिंजोडच्या शर्यतीमध्ये उतरला आणि पळताना पण स्लोच पळाला, म्हणून आपल्या हिंदकेसरी सर्जाची आणि नाशिकच्या सर्जाची हार झालेली आहे. तर मित्रांनो, नाशिकच्या सर्जाला कोणीही नाव ठेवू नका. नाशिकचा सर्जासुद्धा चांगल्या स्पीडने पळतो, बकासूरलासुद्धा हरवलं होतं. पण आज नेमकं त्याच्या पायाला लागलं शर्यतीला जातावेळी, तेव्हा ते पळालं, तेव्हा त्याचा स्पीड खूपच स्लो होता, पळायला मागत नव्हतं. त्यामुळे आपल्या सर्जाची, दोन्ही सर्जांची ह्या बिंजोड शर्यतीमध्ये हार झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.